आयुध निर्माणी वसाहत जवाहरनगर येथे अज्ञात चोरट्याने एका क्वार्टरमधील 27,500 रुपयांचा मुद्देमाल पळवून नेल्याची घटना उघडकीस आली आहे. या प्रकरणी अज्ञात चोरट्याच्या विरोधात जवाहरनगर पोलिसात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. भंडारा तालुक्यातील आयुध निर्माणी वसाहत जवाहरनगर येथील मितेंद्र बिसेन, वय 34 वर्षे आणि त्यांचा एक मित्र हे सुट्टीदरम्यान आपल्या मूळ गावी गेले असताना अज्ञात आरोपीने सुनामौका पाहून मितेंद्र आणि त्यांच्या मित्राच्या आयुध निर्माणी येथील क्वार्टरच्या मुख्य दरवाजाची कडी, कोंडा आणि लॉक तोडून क्वार्टरमध्ये प्रवेश करून टायटन कंपनीची घडी, जुनी वापरती चांदीची पायल आणि रोख रक्कम असा एकूण किंमत 27,500 रुपयांचा मुद्देमाल चोरून नेल्याची घटना दिनांक 8 सप्टेंबर 2024 रोज रविवारला सकाळी 6 वाजता दरम्यान उघडकीस आली आहे. या प्रकरणी फिर्यादी मितेंद्र बिसेन यांच्या तोंडी रिपोर्टवरून पोलीस स्टेशन जवाहरनगर येथे गुन्हा दाखल करण्यात आला असून या घटनेचा पुढील तपास सहाय्यक फौजदार गाढवे हे करीत आहेत. तर याबद्दलची माहिती भंडारा जिल्हा पोलीस दलाच्या वतीने दिनांक 9 सप्टेंबर 2024 रोज सोमवारला एका प्रसिद्धीपत्रकाच्या माध्यमातून देण्यात आली आहे.